नेने महाविद्यालयातर्फे एच आय व्ही एड्स जनजागृती रॅलीचं आयोजन. पेन असोसिएशनच्या भाऊसाहेब नेने कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, पेण इथं D L L E unit, N S S unit, Sobti trust आणि उपजिल्हा रुग्णालय पेण यांच्या संयुक्त विद्यमाने एक डिसेंबर रोजी असणाऱ्या जागतिक एड्स दिनाचं औचित्य साधून एच आय व्ही एड्स जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये पे ए सोचे आधारस्तंभ ॲडव्होकेट बापूसाहेब नेने, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, बापूराव आठवले महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सदानंद धारप, डी एल एल ई युनिटचे उपजिल्हा समन्वयक डॉक्टर देविदास क बामणे, रासे योचे राष्ट्र कार्यक्रम अधिकारी doctor T D Malve, doctor S D Lakde, विविध शाखांचे प्राध्यापक आणि तसेच विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. नेने महाविद्यालयाच्या प्रांगणातून सदर रॅलीची सुरुवात झाली. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी रॅलीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना रॅलीसाठी शुभेच्छा देत स्वतःमधील समाजमन कायम जागृत ठेवण्याचं आवाहन केलंय. तर प्राचार्य डॉक्टर सदानंद धारप यांनी विद्यार्थ्यांना not me but you तसेच रीच टू अनरिच्ड ही एन एस एस तसेच डी एल एल ई युनिटची ब्रीदवाक्य अंमलात आणत कायम समाजाच्या सेवेसाठी, उन्नतीसाठी कटिबद्ध राहण्याचे आवाहन केले. यानंतर गांधी मंदिर, शिवाजी चौक, नगरपालिका, उपजिल्हा रुग्णालय या क्रमानं मार्गस्थ होऊन परत नेने महाविद्यालयाच्या प्रांगणात रॅलीची समाप्ती झाली. सदर रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी एड्स संदर्भात फलक, घोषणा या माध्यमातून जनजागृती करत एच आय व्ही एड्स मुक्त समाज घडवण्यासाठी नागरिकांना आवाहन केले. सोबती ट्रस्टतर्फे यावेळी रॅलीतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. सदर रॅलीसाठी जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थी उपस्थित होते.